news twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मुंबईमध्ये जमीन शिल्लक नाहीये आणि जमीन जर का असली तर इमारती बांधल्यानंतर तिकडे पाणी कुठून देणार तुम्ही? गटाराची योजना कोण करणार? रस्त्याची योजना कशी करणार? आम्हाला काय माहिती नाहीये, ते तुमचं तुम्ही बघा. माझा अडाणी माझा लाडला, हे सगळे बिल्डर आहेत. रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर काल परवाकडे आदित्यने घोटाळा काढला. म्हणजे वारे माप खात सुटले. म्हणजे पूर्वी भूखंडाचं श्रीखंड होतं, आता हे वाटते ते गटाराचा पैसा काढून गटाराचं पण श्रीखंड खाते, कारण गटार आहे त्याच्यावरती बिल्डिंग झालं तर. ही लढाई आहे ती शिवसेनेच्या अस्तित्वाची नाहीये, मुंबईच्या अस्तित्वाची आहे, मुंबईतल्या मराठी माणसाच्या अस्तित्वाची आहे. आणि रक्षक जी काय मी समिती म्हणतोय, अरे समिती हा वेगळा भाग आहे, पण माझी शिवसेना जर रक्षक नसेल तर आणखी कोणती समिती तिचं मुंबईचं रक्षण करणार आहे? एका जिद्दीने आपण उतरलं पाहिजे. आणि मोदींना सुद्धा आपण जो घाम फोडलाय, माझं तर म्हणणं आहे मोदींनी आता यावेळेला सुद्धा विधानसभेच्या वेळेला प्रचाराला आलंच पाहिजे. बघा तुम्हाला आणखी उरली आहे ना, ती सुद्धा तुमची सगळी काढून तुम्हाला पाठवून देतो गुजरातला. जिथे रोड शो करावा लागला पंतप्रधानांना घाटकोपरला, आपल्या कल्याणच्या जागेमध्ये एक साधी मध्यमवर्गीय महिला मी दिली, साधी, तिच्या विरुद्ध कोण? गद्दार आणि गद्दाराचं कार्ट. म्हणजे दोन्ही मस्त माल, एक तर तो स्वतः खुर्चीतच बसलेला आहे, म्हणजे पैसा आम्हा, तरी सुद्धा माझ्या साऱ्या महिला कार्यकर्त्याला पाडायला देशाच्या पंतप्रधानांना बोलवावं लागलं. हा शिवसेनेचा विजय. देशाच्या पंतप्रधानाला साध्या महिलेला पाडायला काय एवढी तुमची केविलवाणी अवसर. पण काही वाटेल ते करून ओरबाडायचं आणि सगळं राज्य हे जणू काय म्हणजे हातामध्ये भिकेचा कटोरा घेऊनच तुम्ही आमच्या समोर आलं पाहिजे. आपल्या मुंबईच्या सुद्धा तिजोरीवरती ते जे काही डल्ला मारतायत, नव्वद हजार कोटीची आपली फिक्स डिपॉझिट होती, आता सांगतच नाही शिल्लक किती राहिले. कारण बातम्या आपण ज्या वाचतो, एक बातमी आजच वाचली की ठाण्याच्या महापालिकेला आता भिकेचे डोहाळे लागले. हे ठाणे यांच्याचकडे ती बातमी मी आणले का आपण, ठाण्याच्या महापालिकेला भिकेचे डोहाळे लागलेले. तसंच मुंबईच्या महापालिकेला सुद्धा भिकेला लावलं तर करणार काय? मेट्रो हा प्रोजेक्ट हा राज्य सरकार आणि केंद्राचा आहे, महापालिकेचा तसा संबंध नाहीये. पण आता एम एम आर डी कडे पैसे कमी पडायला लागले म्हणून महापालिकेकडनं तीन हजार कोटी, महापालिकेकडनं पाच हजार कोटी हे काढायला लागले. म्हणजे तर एम एम आर डी मध्ये मुंबईच्या मोक्याच्या जागा त्या विकून टाकतायत, विकल्या, आता काय राहिलं नाहीये. मग मुंबईकरांचा पैसा जो मला अभिमान वाटतो, जे सागरी महामार्ग कोस्टल रोड सी लिंकच्या पुढचं जे आपलं स्वप्न आपण दाखवलं आणि मुंबई महापालिकेच्या पैशातून पूर्ण केलं, आता हे पुढचे जे काय करतायत ते सगळे M M R D A, M S R D C, म्हणजे सगळे यांच्या मिंद्याच्या खिशातले सगळी, आणि त्याच्यासाठी मुंबई महापालिका ते विकायला लावतायत. तरीही नव्हतं, अडीच वर्ष होत आली मुंबई महापालिकेवरती प्रशासक आहे. मुंबई महापालिकेचा विकास आता दिल्लीच्या नीती आयोगाच्या मार्फत केला जाणार आहे, ज्याच्यावरती काल विरोधी पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी बहिष्कार टाकला. काय गरज काय? नीती आयोग तुम्हाला इतरत्र तुम्ही वापरा, एम एम आर डी चे सुद्धा आता मुंबईत गरज काय? आणि म्हणून मी जे काय म्हणतो, जसं धारावीच्या टेंडर बद्दल बोलतो तसं आपली सत्ता आल्यानंतर एम एम आर डी ए सुद्धा मी रद्द केल्याशिवाय राहणार नाही. गेट आउट, मुंबईच्या हद्दीबाहेर जा, माझी महापालिका समर्थ आहे. आणि माझ्या महापालिकेच्या तिजोरीला म्हणजे माझ्या कष्ट करून कर भरणाऱ्या मुंबईकरांच्या खिशाला जर तुम्ही नख लावणार असाल तर तुमची नख ती बोटासकट आम्ही उपटून टाकू, बोटासकट उपटून टाकू. आणि ही निवडणूक म्हणून आपल्याला महत्वाची आहे. मुंबई जर का बघाल तर आज नवीन करण्यासारखं काही जागा शिल्लक ठेवत नाही. कुर्ल्याची ती मदर डेअरी, अरे एक सारं कर्नाटकामध्ये झाली होती, त्यांची कुठली डेअरी ती? नंदिनी. नंदिनी तिच्यावर रान पेटलं सगळा कर्नाटक, म्हणजे कानडी माणूस एक म्हटला आणि भाजपची वाट लावून टाकली. आमच्याकडे महानंदा गेली गुजरातला, हे गेलं गुजरातला, ते गेलं गुजरातला, मग कशाला राहता इकडे? जाऊन आपण सगळेच गुजरातला, आपण आम्ही तरी का राहू इकडे? पण या लोकांना कल्पना नाही की इतर राज्य त्यांच्या त्यांच्या परीने लढतायत. जसं उत्तर प्रदेशने लढा दिला, ममता बॅनर्जींनी दिला, तसा हा maharashtra हा छत्रपती शिवाजी महाराजांचा maharashtra आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय आम्ही उगाच नाही बोलत, का त्यांची आज पूजा करतो? आम्हाला माहिती आहे आम्ही लाखो जन्म घेतले तरी आम्ही आम्ही कोणी शिवाजी महाराजांची बरोबरी करू शकत नाही ना त्यांच्या मावळ्याशी करू शकत नाही, हे आम्हाला माहिती आहे. पण दैवताकडून काय घ्यायचं? जसं शिवसेना प्रमुख सांगायची की आपले ज्या हिंदू देवदेवता आहेत, कोणाच्या तर तलवार आहे, कोणाच्या त्रिशूळ आहे, कोण महिषासूर मर्दिनी आहे. महिषासूर मर्दिनी म्हणजे कोण संकट आल्यानंतर तिचा धावा करून नाही चालणार, तर महिलांनी महिषासूर मर्दिनीचं रूप धारण करून त्या महिषासुराचा वध केला पाहिजे, हे त्यातून आपण शिकलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, मिर्झा राजे जयसिंग पुन्हा आपल्यातलाच गद्दार, प्रचंड सैन्य घेऊन चालून आला. अनेक किल्ले, गड किल्ले महाराजांना शेवटी शरणागती पत्करावी लागली, कारण एवढा रेटा प्रचंड होता की इलाज नव्हता. कारण त्यांना माहिती होतं मिर्झा राजेला की या राजाचा जीव हा नुसता राज्यामध्ये नाहीये, तर त्याच्या रयतेमध्ये आहे, त्याच्या जनतेमध्ये आहे. म्हणून त्यांनी कत्तल सुरू केली. आणि कत्तल सुरू केल्यानंतर महाराज म्हणाले की हे अवघड आहे, जर माझी माणसंच मारली जाणार असतील तर मी तरी काय करू. म्हणून महाराज गेले त्याच्याकडे, तिथून आग्र्याला गेले आणि नंतर सुटका करून घेऊन, माफीपत्र वगैरे नाही, सुटका करून घेऊन महाराजांनी स्वराज्य औरंगजेबाच्या नाकावर टिचून स्थापन करून दाखवलं.